कसं चाललंय मग आत्या, बरं आहे ना? होय आत्या, आमच्या आत्याचं लय बरं चाललंय आज.
बरंच म्हणायचं गं बापा.
हा, माझ्याकडे आणखी उली तोडीत बोल.
नाही तिथनंच बोला, येतंय ऐकू. हा तुडीत काय चांगलं दगड फोडून बोला. हा
ही तुटकं कॅरेट आहे तुझा.
तुटकच आहे आत्या, तेवढीच कॅरेट आहे, सगळी गोळा करून आल्यात. कांदा ओतून होतं ती सुद्धा आणलंय मी येताना. आता काय झालंय, टिपकावरनं चालू आहे तरी आम्ही खुडतो या. आल्यात ज्योता आत्या आल्यात, परत मावशी आल्यात, अश्विनी. आम्ही आमचा बापू आता खसा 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 काढणार आहे येळ्याने.
हा मग काय तर, अहो नाही काढल्या भाकरीची पंचायत आहे की हो.
नाही नाही ह्यांना उपासच
आणि दाखव दाखव काढताना नक्की काढतेत का काय ते दाखव.
अहो मला आता कागद हे आणायच्यात आहे हो, बाकी नाही काय, आपलं प्रेमाने कागद आणायचं.
नाही. हा हा होऊन द्या तुमचं. प्रेमाने बोलत झाकून.
कुठे कायनू बायनू आता मका टाकायची होती, ते धन आणायचं उलीस शापा ही. मला दाव की फोटो मी दिसाना नसतं माझ्याकडेच बघत बसते का.
आय गाजर पावसाळ तरी आणा.
गाजर इथं नाहीत, बारामती गाठावं लागती. गाजराचं काय नाव काढ नको.
हो कशाला ते काय पण सांगत बसलाय
हा हो, अजिबात नको. आपलं धन ही टाकू शापा मेथी बस एवढंच.
मग काय.
हा
हा काय नाही चाललाय तुम्ही खाया.
मी आता कागद आणतो की लाला साहेबांच्यातला.
बरं आणा जावा. हा आणा आणा जावा.
हा.
एवढं सगळं खुडलंय आता, इकडचं सुरुवात केली. हे आम्ही काल सगळं काढून ठेवलेलं ना, कारभार केलता काल उन्हाकाराचं, आणि रात्री टिपकाय लागले आणि आता पण झमझम येते.
उरका उरका कारभार
चला उरका, आत्याला खावलाय लागली, आत्या वैतागली कारण का टिपका येतोय.
टिपका येतोय काय करते हे झालं का नाही मग तुम्ही आपलं कुशाल बसा एवढं काढून
काय नाही लय ही काढायचं आणि बसून काय माशायचं काढायचं की खुडायचं. पाच पाच वाजस तर काय होईन ती होईन म्हणून चाललंय. आमची चिऊ आली, बाकीची पोरं काय नाही आता आली. आको तो त्या जार मध्ये तांबे आण ग बाळा, पाणी प्यायला. असू द्या, चला कसं कसं होतंय अपडेट देऊया. पोरं शाळेत गाडी घेऊन गेलती, गाडी शाळेत ना आली डायरेक्ट रानात. वा कॅरेट आता चला, आता लय बिल झाले, आता पडलं व्हायचं ऊन. हा कोपाट नाही केलं इथं मकत बसा.
का करते का काय
ही काय ज्वारी वैतावा, ह्या पेंड्या ही काय बांधा येत नाही. तर पोरांना आणले वाहत्याने कॅरेट आता आम्ही खुडतो. आता इकडं काढायला सुरुवात करायची. ही काल काढलेलं झालं खुडून.
पडेल
अण्णा चला झालं आता, एवढंच राहिलं इथनं एवढं खुडायचं काढायचं आता.
आम्ही आलो शाळेतनं आणि इथं मम्मीने मला दाखवलंय वाटतं.
चाललंय आता काढ, तिकडं काढायला सुरुवात करायची आता. हे झालं खुडून सगळं.
आता काढायचं खोडायचं मग थोड्या वेळाने. चाललंय मस्त.
चाललंय.
नाही नाही, तुझं काय?
ज्ञानू टाकती कॅरेट.
मी नाही टाकत.
दोघं टाकताय की, दोघं टाका बाबा. आजच्या उद्याचा दिवस मी हाय तुम्हाला आणि टाकू लागती.
आता उलट पालट करायचं.
काढायचं आणि आता तोडायचंय होय, आणि परत खोडायचं.
नाही बा,
हा अजून लय राहिली बाई, इतकुशीच झाली या.
अजून लय.
आज केवढी एवढं संपन का नाही?
हा, संपल. काय संपल ते संपल बाबा.
असून तर.